उपनगर पोलिसांनी दोन गावठी बनावटीचे कट्टे तसंच तीन जिवंत काडतुसांसह तीन आरोपींना ठोकल्या बेड्या. 28 जानेवारी रोजी रात्री गस्तीत उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे जयंत शिंदे यांना उपनगर पोलीस ठाण्याचे सोमनाथ गुंड यांनी इच्छामणी लॉन्स जवळील मैदानाजवळ नाशिक पुणे रोडवर एक इसम गावठी कट्टा व काडतुसं घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्याचं सांगितलं. तत्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे यांनी दोन संशयित आरोपींना त्यांच्या ताब्यातून एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतुसासह ताब्यात घेतलाय. आरोपींना ताब्यात घेऊन चौधरी, लखन, सूरज गवळी, करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी माहिती मिळवून आरोपींचा अजून एक साथीदार अटक करून त्याच्याकडून एक गावठी कट्टा तसंच दोन जिवंत काडतुसं हस्तगत करून शुभम अशोक जाधव, सचिन धर्मा सोनवणे आणि गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी या तिघांना अटक करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, पंकज करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी केली.
परिमंडळ 2 हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अग्निशस्त्र वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली. काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत. आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण 3 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही 2 कट्टे जप्त केलेले आहेत आणि 3 जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय संदीप कर्णिक सर, CP Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार.
गुन्ह्याचा पुढील तपास इम्रान शेख हे करीत आहे.